चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात निरुत्साह वातावरणात मतदान पार पडले. 16 उमेदवारांचे भवितव्य मतपेट्यांमध्ये बंद झाले आहे. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपचे उमेदवार किशोर जोरगेवार आणि काँग्रेसचे उमेदवार प्रवीण पडवेकर यांच्यात लढतीचे चित्र आहे. यामध्ये कोण विजयी होणार याकडे आता मतदारांचे लक्ष लागले आहे. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात 57.98% मतदान झाले आहे. 2019मध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना भाजपने उमेदवारी दिली. भाजप महायुतीचे उमेदवार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आणि आंध्र प्रदेश राज्याचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी हजेरी लावली होती. तर काँग्रेस पक्षाने प्रवीण पडवेकर यांना उमेदवारी देत निवडणूक रिंगणात उतरवले. मात्र त्यांच्या प्रचारासाठी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेत्यांनी पाठ फिरवली. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार प्रवीण पडवेकर यांना स्वतःच्या बळावरच प्रचार करावा लागला. विशेष म्हणजे भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये बंडखोरी झाली आणि यामध्ये भाजपमध्ये ब्रिजभूषण पाझारे तर काँग्रेसमध्ये राजू झोडे यांची बंडखोरी कोणाला विजयापासून रोखणार हे 23 नोव्हेंबरला निकालानंतर कळणार आहे.